नमस्कार मित्रांनो, आज हिवरगाव मार्केटला सोयाबीन घेऊन आलोय. तर सोयाबीनची कमीत कमी एक लाईन झालाय निलाव. आता बघू आपण आता काय मार्केट चालू आहे काय नाही सोयाबीन मकाचं. पाहुणे, कुठली गाडी आहे? वडांगळी. काय भाव गेली? सोळाशे ऐंशी रुपये गेली मका. इथं काय कोणी नाही वाटतं. हे कुठली आहे गाडी? पाहुणे, धनगरवाडी.
धनगरवाडी.
काय भाव गेली?
पंचेचाळीसशे छप्पन रुपये.
पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीस छप्पन. बघू शकता तुम्ही सोयाबीनची क्वालिटी जोरात आहे.
हा,
हा,
जोरात आहे.
मका कोणाची गाडी?
ही दहीवाडीची गाडी, दहीवाडी पोलगर,
दहीवडीची आहे का? काय भाव गेली?
एकोणावीसशे रुपये.
एकोणावीसशे रुपये. परवडतं का या भावात?
आता पंचवीसशे रुपये भाव चालू होते माग दोन महिने झाले तेव्हा, आता एकोणावीसशे चालू आहे, परवडत नाही.
दोन दोन प्लस तरी जायला पाहिजे बुवा. दोन अडीच हजार रुपये तरी गेली पाहिजे बा मका.
दोनच्या वर जायलाच पाहिजे.
दोनच्या वर जायला पाहिजे बुवा.
पंचावन्न साठ साठ पासष्ट ऐंशी पंच्याऐंशी
दादा, काय भाव गेली?
एकोणावीसशे एक रुपये.
नव्वद पंच्याण्णव पंचेचाळीसशे पाच
एकोणावीसशे
एक रुपये.
दहा पंधरा वीस वीस रुपये पंचेचाळीसशे वीस रुपये.
एकोणावीसशे एक. बघू शकता तुम्ही मकाची क्वालिटी, एकदम वाळेल मका आहे. एकोणावीसशे एक रुपये गेली आहे. कुठले आहे पाहुणे?
निराळे.
निराळ्याचे. दादा, काय भाव गेली?
सोळाशे पस्तीस.
सोळाशे पस्तीस. कुठला आहे ट्रॅक्टर?
माळसाकोरे.
माळसाकोरा. सोळाशे पस्तीस रुपये गेली मका.
पन्नास रुपये चार हजार पन्नास एकावन्न पंचावन्न साठ रुपये शेठ
मग इथं बटनात I card.
कोण आहे इथं?
तुमची काही चालू ठेवायची का?
हो, काय भाव गेली?
साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी
पंचेचाळीस वीस.
पंचेचाळीस वीस.
एक्केचाळीसशे
पंचेचाळीसशे वीस रुपये गेली सोयाबीन. बघू शकता तुम्ही,
एकावन्न पंचावन्न
पुढं लाईव्ह निलाव चालू आहे.
सत्तर आले इकडे, सत्तर आले, एक्केचाळीसशे सत्तर, सत्तर रुपये एक्केचाळीसशे सत्तर, सत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव बेचाळीस सो पाच दहा पंधरा वीस एकवीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर त्रेचाळीस सो पाच ग्यारा बारा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी चौवेचाळीसशे रुपये, चौवेचाळीसशे रुपये तीन वार करा साईना.
या गाडीचा निलाव चालू आहे. कुठली गाडी पाहुणे?
वाडी
हा, केपानगर.
बाबा कुठे? चला हजार चालेल तुम्हाला
काय गेली?
चौवेचाळीसशे किती हो?
शेठ?
चव्वेचाळीसशे.
चालेल, बरं चला हजार रुपये हो बेंडे हजार एक दोन चार सहा दोनशे चालत
चौवेचाळीसशे रुपये गेली. सोयाबीनची क्वालिटी बघू शकता तुम्ही.
विजय साईनाथ
इकडं थोडी मका दिली आहे.
दोन चार सहा आठ दहा अकरा बारा पंधरा सोळा
बघू आता इकडं काय
नाही तर
अठरा वीस बावीस चोवीस
म्हणते या मकाचं.
फक्त विजय करा.
सव्वीस अठ्ठावीस तीस बत्तीस छत्तीस अडतीस चाळीस
सॉरी.
एका पावती
बेचाळीस चार त्रेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास चौपन्न छप्पन अठ्ठावन्न साठ बासष्ट अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे एवढं तरी ते काय?
जो करतो त्यालाच बोलते रे काही काही.
अकरा अकरा बारा बाराशे बाराशे बारा रुपये बाराशे बारा एक्कावन्न बारा एक्कावन्न बारा एक्कावन्न रुपये.
कुठली गाडी पाहुणे? मरळ. थोडी खराब आहे ना मका. काय गेली? बाराशे एक का?
हिवरगाव.
हिवरगाव. काय भाव गेली?
पंचेचाळीसशे.
पंचेचाळीसशे रुपये गेली. हे बघा, सोयाबीनीची क्वालिटी बघू शकता तुम्ही. पंचेचाळीसशे रुपये गेली. हिवरगावची गाडी आहे. ही गाडी कुठली?
हिवरगाव.
हिवरगावचीच आहे का? ही काय भाव गेली?
चौवेचाळीस पंच्याहत्तर.
चौवेचाळीस पंच्याहत्तर. चांगली सोयाबीन आहे. चौवेचाळीसशे पंच्याहत्तर गेली. मका तुमची आहे का? काय भाव गेली मका?
एकवीसशे हायस्ट गेली.
हायेस्ट एकवीसशे रुपये. चांगली गेली मग.
हो, एकच नंबर.
असे बाजार असले बरं होईल बा आपल्याला थोडंफार. हां, कुठली गाडी कुठली?
वावी.
वावीची. बघा मित्रांनो, वावीची गाडी आहे. एकवीसशे रुपये मका गेली. इकडं सोयाबीनची गाडी आहे. आता यांना विचारू आपण, कुठले शेतकरी?
उजनी.
उजनीचे आहे का? काय भाव गेली?
बेचाळीसशे ऐंशी.
बेचाळीसशे ऐंशी रुपये गेली. उजनीची गाडी आहे, बघू शकता तुम्ही सोयाबीन. तर मित्रांनो, तुम्ही बघितली ही होती आजची सोयाबीन मका मार्केटचे अपडेट. तर अं, सरासरी बेचाळीसशे ते पंचेचाळीसशेपर्यंत सोयाबीन घेतली आहे आणि पंधराशे पाहून एकोणावीसशेपर्यंत मकाचे बाजार होते आज. तर ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.